नमस्कार. प्रभात समयी आपल्याला हरिनाम घ्यायला खूप आवडत असतं आणि परमेश्वराचा आठव करणे हे आपल्या सश्रद्ध मनाचं लक्षण असतं. तर अभंग सादर आहे हरिनाम. नामाचे महत्त्व असते भक्तास, तेने ओठावरी हरिनाम. नामाचे महत्त्व असते भक्तास, तेणे ओठावरी हरिनाम. हरीचे अप्रूप केवढे मनात, हरीचे अप्रूप केवढे मनात, येते ओठावरी हरिनाम, येते ओठावरी हरिनाम. मन आडमुठ नाही रीत भात, मन आडमुठ नाही रीत भात, त्यासाठी लगाम, त्यासाठी लगाम हरिनाम, त्यासाठी लगाम हरिनाम. हरीचा आठव, हरीचा आठव गोड उठा ठेव, हरीचा आठव गोड उठा ठेव, घ्यावे रोज रोज हरिनाम, घ्यावे रोज रोज हरिनाम. आपल्या दिनक्रमासाठी भरभरून शुभेच्छा. All the best, best luck.